मंडळी नमस्कार, मी प्रसाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवा बच्चू कडू यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडा आणि जो गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस बच्चू कडूंनी घोषित केलं आणि याच्या बातम्या चर्चा राज्यभर गाजल्या. आणि दुसऱ्या दिवशी लागलीच मग हे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे समर्थक यांना मिरच्या लागल्या. त्यामुळे साहजिकच त्यांनी सुद्धा आता काहीतरी भाषा केली पाहिजे किंवा प्रत्युत्तर दिलं पाहिजे, म्हणून या दादासाहेब सोनमाली हे जे भाजपा ओबीसी चे नेते आहेत अमरावतीमध्ये, यांनी काल पुन्हा एक ऐलान केलं की बच्चू कडू यांचे तोंड जो काळं करेल त्याला दोन लाख रुपये दिले जातील. मंडळी, आता हे एक लाख दोन लाख पुढे मागं पाच लाखापर्यंत जातील, पण मंडळी यापैकी एकही काही होणार नाही. आत्तापर्यंत आपण बरचसं काही ऐकलेलं आहे. अमुक करा त्याला अमुक रक्कम दिल्या जाईल, तमुक करा त्याला इतके पैसे दिले जातील वगैरे पद्धतीच्या वल्गनाच आतापर्यंत झालेल्या आहेत. खरं म्हणजे हे बोलणारे आणि ज्याच्याकडून करून घेणारे आहेत यांनाच काहीतरी आपल्याला प्रसिद्धी पाहिजे असं वाटते. इकडे बच्चू कडूला सुद्धा प्रसिद्धीच्या शोधात राहावं वाटतेच वाटते. तिकडे आता हे दादासाहेब सोनमाली यांना सुद्धा या निमित्तानं आता चांगली प्रसिद्धी मिळणार आहे, कारण त्यांनी दोन लाख रुपयाचं बक्षीस देणे कबूल केलेलं आहे आणि ते बच्चू कडूचं तोंड काळं करणाऱ्यांना देणार आहेत. आता आपल्याला या आठवड्यात तुम्हाला मला सगळ्याला किंवा अख्ख्या महाराष्ट्राला हे पाहायचं आहे की बच्चू कडूच्या ग्रुपमधला कोणता शेतकरी, कारण ते शेतकऱ्यांचे नेते, हे त्या मंत्र्याची गाडी फोडतात काय किंवा कोणत्या मंत्र्याची गाडी फोडतात हे पाहायचं आहे. आणि तर दुसरीकडे हे दोन लाख रुपये घेणारा राज्यामध्ये कोण अशी व्यक्ती आहे, कोणते दोन लाख जिंकणार आहेत की ज्याला बच्चू कडूच्या तोंडाला काळं लावावं लागेल आणि बच्चू कडूचं तोंड काळं झाल्याचा पुरावा राज्यात द्यावा लागेल, त्याला ते दोन लाख मिळतील. त्यामुळे अशा परिस्थितीत हे एक प्रकारची सौदेबाजी किंवा काय म्हणतात त्याला हर्राशीसारखी पद्धत सध्या आपण पाहतोय आणि ती हर्राशी सध्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रमाणात सुरू आहे. पाहूया हर्राशीमध्ये आता कोण खऱ्या अर्थानं कोण बाजी मारते. म्हणजे गाड्याचे काचं फोडल्या जातात, मंत्र्याची गाडी फोडल्या जाते की बच्चू कडूचं तोंड काळं होते, नाही तर नुसतं बोलायची कडी आणि बोलायचा भात एवढंच होईल. तुम्हाला काय वाटते? मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतो, तोपर्यंत नमस्कार.